असा आमचा प्रचार काही दिवसा अगोदर आमचे भारतीय जनता पक्षाचे सगळेच कार्यकर्ते त्यांनी सुरू केलेला आहे सावंतवाडीकरांच्या सहभागी आमच्या श्रद्धाचाही असतील आणि आमचे सगळे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार आणि आमची पूर्ण भारतीय जनता पक्ष या निवडणुकीमध्ये काही दिवस अगोदर उतरलेला आहे आज मी स्वतः देव पाटेकरांचा आशीर्वाद घेऊन आमच्या सावंतवाडीकरांच्या या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक महत्वाची असल्यामुळे आज देवाचा आशीर्वाद घेऊन आमच्या श्रद्धाताई आणि आमचे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळे उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी सावंतवाडीकरांशी संवाद साधण्यासाठी आणि त्याही पेक्षा सावंतवाडीकरांचा ऐकण्यासाठी मी आज सावंतवाडी मध्ये आज आलेलो आहे काही प्रभागामध्ये सावंतवाडीकरांच ऐकण्यासाठी त्यांचा संवाद साधण्यासाठी मी आता जाणार आहे ह्याच्यानंतर आमच्यासाठी ह्या निवडणुका चारही निवडणुक्या भारतीय जनता पक्ष म्हणून या चारही शहरांचा विकास करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवतो आहे निवडणूक लढवण्याचा हेतू आणि अजेंडा आणि आमचा जाहीरनामा आणि उद्दिष्ट आमचा सावंतवाडी शहर हे एक आदर्श शहर बनावं अठरा प्रकारच्या नागरिक सुविधांसकट इथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगल्यात ते चांगले प्रकल्प यावेत सावंतवाडी शहराचा विकास हा एक रोल मॉडेल शहर म्हणून आम्ही तयार करू शकू या दृष्टिकोनातून आम्ही हा ही निवडणूक आम्ही लढवतोय सावंतवाडीच्या राजघराण्याला एक मोठी मोठी परंपरा इतिहास आहे आणि त्याला आता सत्तेची जोड देऊन या सावंतवाडीमध्ये आमच्या श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे उमेदवार एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आमचे खासदार सन्मान्य साहेब आमचे प्रदेश प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाणजी आणि मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे हे भारतीय जनता पक्षाचे आमचे हे सगळेच उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांच्या श्रद्धाताई यांच्यावर तुम्ही विश्वास आणि ह्यांना मतदाना अगर आशीर्वाद तुम्ही दिलात तर मी आपल्याला विश्वास देतो या पुढच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आमचं केंद्रात आणि राज्यात सरकार आहे या सत्तेच्या माध्यमातून सावंतवाडीचा विकास आम्ही शंभर टक्के करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उतरूक कुठल्याही बाबतीमध्ये निधी कमतरता होणार नाही कारण त्या सत्तेमध्ये आम्ही केंद्रात आणि राज्यात असल्यामुळे त्याचबरोबर जिल्ह्याच्या आर्थिक दाव्या पण पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असल्यामुळे सावंतवाडी सावंतवाडीचा विकास आम्ही सक्षम पद्धतीने करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही भक्कम आहोत आणि त्या दृष्टिकोनातून पावलं टाकण्यासाठी आम्ही तयार आहोत श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली जे अतिशय उच्च शिक्षित आहेत त्यांनी त्यांच्या पूर्ण कृतीतून समाजसेवाचा वारसा जे त्या पुढे घेऊन जात आहेत ते त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आम्हाला पूर्ण ह्या प्रवासामध्ये सावंतवाडीकरांचा आशीर्वाद सहकार्य निश्चित पद्धतीने मिळेल थांब विश्वास आहे विजन असं आहे की सावंतवाडी शहर हे तसं सिंधुदुर्गच्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचं शहर आहे म्हणजे आपल्याकडे ऐतिहासिक वारसा आहे त्याचबरोबर ह्या शहराची बाजारपेठ अतिशय म्हणजे मोठी उलाढाल करणारी ही बाजारपेठ आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्वाचा असं शहर आहे आणि त्याला डेव्हलप करण्याचं त्याला विकसित करण्याची एक चांगली संधी पुढच्या पाच वर्ष आम्हाला भेटत आहे गेली निवडणूक ही पोटनिवडणूक होती म्हणून पूर्ण काळ आम्हाला भेटला नाही तेव्हा मी स्वतःही आमदार होतो पण आज ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे म्हणजे आम्हाला देवेंद्रजींची साथ आहे आम्हाला मोदी साहेबांची साथ आहे आदरणीय साहेबांची साथ आहे म्हणून मला विश्वास आहे जसं मी सांगितलं की राजघराण्याचा इतिहास आणि त्याचबरोबर सत्तेची जोड हे दोन्ही मिळून आपण सावंतवाडीला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सज्ज आहोत लक्षात घ्या ह्या सगळ्या वरिष्ठ पातळीवर ठरणाऱ्या गोष्टी आहेत युती संदर्भात कुठली चर्चा करायची असेल तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय रवी चव्हाण जी ह्या सगळ्या आदरणीय राणे साहेब या सगळ्या पातळीवरची चर्चा होणार आहे कार्यकर्ते म्हणून आम्हाला जो काय जी काही दिशा दाखवली गेलेली आहे त्या दिशावर चालण्याचं आम्ही सगळेजण काम करतोय आम्हा भारतीय जनता पक्ष आहे एक राष्ट्रीय पक्ष आहे आमच्याकडे सगळ्या बाबतीचा अभ्यास करण्याची एक रचना ठरलेली आहे एक ढाचा आहे तर त्याप्रमाणे आम्हाला आमच्या वरिष्ठांकडून जो काय आदेश मिळालेला आहे त्याप्रमाणे आम्ही खरं म्हटलं तर काम करतोय माझी अपेक्षा अशी होती की श्रद्धा सायंत जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी निवडणूक लढावी राजघराण्याने एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी तेव्हा बाकींचं तर माहीत नाही मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती त्यांचे राजघराण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहेत जुनं घट्ट नातं आहे राज आणि ह्या राजघराण्यांनी आपल्या सावंतकोडीकरांना भरपूर दिलेला आहे वारंवार आशीर्वाद पण दीपक केसरकर साहेबांना वारंवार दिलेला आहे तर मला वाटतं की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे आपल्याला कुठे ना कुठेतरी परतफेड करण्याची संधी भेटते आहे आपल्याला राजघराण्यातून एका व्यक्तीने इच्छा व्यक्त केली तर खरं म्हंटल तर प्रत्येकाने बिनशर्त पाठिंबा श्रद्धाताईंना दिला पाहिजे होता अशी माझी साधी अपेक्षा होती पण ठीक आहे शेवटी राजकारण हा निवडणूक राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून काय त्याच्यामध्ये बोलू शकत नाही तर बरं होईल आता तुम्ही हा घेतल्यानंतर कदाचित संदेश त्यांच्यापर्यंत पोचल कारण का शेवटी राजघराण्या बरोबर त्यांचा असलेलं नात संबंध राजघराण्यांनी त्यांच्या पूर्ण विकासाच्या ह्या प्रवासामध्ये ते मंत्री राहिलेले आहेत आमदार राहिलेले आहेत सगळ्या बाबतीमध्ये या घराण्यांनी त्यांच्या बरोबर उभे राहिलेले आहेत कधीही कुठली अपेक्षा ठेवली नाही राजकीय अपेक्षा बिलकुल ठेवली नाही समजलं ना तर माझं म्हणणं आहे की आज जेव्हा ह्या घराण्यातून एक इच्छा व्यक्त केली असेल तर खरं म्हटलं तर बिनशत पाठिंबा दिला पाहिजे किमान केसरकर साहेबांनी तरी ह्याचा विचार करायला पाहिजे होता बाकी सगळे ठीक आहे राजकीय विरोधक आहेत ते सगळे विषय वेगळे आहेत पण सावंत सावंतवाडीचा अस्मिता म्हणजे हे राजघराण आहे आज आरोग्यापासून पाण्यापासून इतिहासाचे पूर्ण अभ्यास अगर तुम्ही केला या शहरामध्ये शा, या सगळ्या व्यवस्था कोणी लावल्या या राजघराण्याच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत मग आज जेव्हा त्यांच्या घरातल्या एक व्यक्तीने इच्छा व्यक्त केलेली आहे की आम्हालाही राजकारणामध्ये आणि उद्या विचार करा की ह्या राजघराण्याचे व्यक्ती उद्या नगराध्यक्ष पदावर बसली तर सावंतवाडीकरांचा विकास किती गतिमान पद्धतीने होईल प्लस त्या उच्च शिक्षित आहेत त्यांना राजकार समाजकारणाची आवड आहे प्रत्येक बाबती विषयाची त्यांना समज आहे तर ह्या सगळ्याचा विचार करून जे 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 सावंतवाडीवर सावंतवाडीवर प्रामाणिक पद्धतीने प्रेम करत असतील निस्वार्थ प्रेम करत असतील असतील त्यांनी खरं म्हटलं तर बिनशर्त पाठिंबा स्वतःहून दिला पाहिजे होतं मी सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करेन सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन करीन की तुम्ही बिनशरचा पाठिंबा द्या घराण्याने आम्हाला जेवढं काही दिलं त्याला परतफेड करण्याची संधी अगर आम्हाला या निमित्ताने भेटत असेल तर अजून दोन दिवस आहेत प्रत्येकाने आपल्या पद्धतीने विचार करावा आणि पाठिंबा श्रद्धाताईंना द्यावा असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करीन साहेब सावंतवाडी नगरपालिका

एवढं सगळं त्यांनी घडत घडवत घडवत आज सावंतवाडीला सुविधा असेल ओळख असेल ओळख देणारा अगर हे राजघराणं आहे आणि राजघराण्यातून एक व्यक्ती पुढे येऊन इच्छा व्यक्त करत असेल तर आपण कुठल्याही बाबतीचा विचार न करता आम्हाला मतदान करण्याची संधी भेटते ह्या पिढीला संधी भेटते आता उदाहरण अकरा महिने अगोदर सन्मान्य राणेसाहेब खासदारकीसाठी उभे होते बरोबर कणकवली आणि मालवण सोडून राणे साहेबांना अजून बाकीच्या तालुक्याने कधीच मतदान केलं नव्हतं प्रत्येक जण काय विचार करत होतो त्या लोकसभेच्या मतदानाच्या वेळी ते सावंतवाडीकर काय विचार करत होते वेंगुर्लेकर काय विचार करत होते मार्ग देवगड आम्हाला पहिल्यांदा राणे साहेबांना मतदान करण्याची संधी भेटते त्याला आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही मतदान करतो तीच भावना व्यक्त करण्याची ही निवडणूक आहे ज्या कुटुंबांनी ह्या सावंतवाडीला एवढं काय दिलं आणि पूर्ण इतिहास ज्याला ज्याला कळतो ज्यांनी ज्यांनी वाचलेला आहे मी कृपया आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सावंतोडीकरांना विनंती करेन प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल असतो गुगलवर जावं आणि परत माहिती ह्या राजघराण्याची वाचावी आपल्याही ज्ञानात भर पडेल पण ह्या कुटुंबियांनी आपल्यासाठी काय केलं हे कळ कल... आपल्यालाही थोडं कळेल आणि ते अभ्यास झाल्यानंतर स्वतःहून आपण सगळ्या जणांनी जनतेने ही निवडणूक खरं म्हटलं तर हातात घेतली पाहिजे दुस्फर्त पद्धतीने बोलले पाहिजे नाही ताईंना येऊन बोललो पाहिजे ताई तुम्ही प्रचार करू नका या चला आपण दोन तारखेला आम्ही तुम्हाला मतदान करतो तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून बसा आणि तुम्ही आमच्या जसा आपल्या सगळ्या अगोदरच्या मान्यवरांनी या पद्धतीने सावंतवाडीचा विकास केला आज परत एकदा तुम्ही तो इतिहासाची पुनरुत्ती करा आम्ही सगळे ते सगळे सावंतवाडीकर तुमच्या बरोबर आहोत हे दाखवण्याची सांगण्याची आणि सिद्ध करण्याची संधी दोन तारखेला आपल्या हातात चालून आलेली आहे मी समजूत काढणारा एवढा मोठा कार्यकर्ता निश्चित पद्धती नाही आणि केसरकर साहेबांना राजघराण्याबद्दल मी सांगावं हो। एवढा मोठा आणि एवढा अनुभवी मी निश्चित पद्धती नाही आहे पण माझी ही भावना आहे वर्षानुवर्ष या हे रा, राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे कधीच काय मागितलं नाही कधीच काय राजकीय अपेक्षा ठेवली नाही कधीच काय पद कुठलीही निवडणूक आले आशीर्वाद मिळतो कुठलंही काम असेल विकासाचं कुठलंही काम असो मग चला तुम्ही विकास करताय ना आम्ही अशा अशा पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी देतो ही भावना हे लोक ठेवणारे लोक आहेत की नाही असंख्य उदाहरण सावंतवाडीचं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही एक असा समाज नाही त्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही मग आम्हाला समजूत काढण्याची का गरज वाचते उलट त्यांनी हुसपूस स्वतःहून येऊन यांना सांगितलं पाहिजे होत मी माझ्या पक्षाला तरी बाकीचा महाविकास आघाडीवाल्यांना माहीत नाही पण ते मुळात ते पण सावंतवाडी करत आहेत ते क्या तु या अन्य तालुक्यातून आलेले नाही आहेत प्रत्येक घण जो ह्या निवडणुकीमध्ये उभा आहे तो सावंतवाडी करत आहे मग प्रत्येकाने ही भावना व्यक्त करून आज एक निवडणूक अगर ह्यांना बिनशर्त पद्धतीने पाठिंबा करून दिली तर त्याच्यामध्ये चूक काय यांचा अधिकार आहे तो चांगली गोष्ट आठवण तरी करून दिली म्हणून मला पुढच्या पाच वर्षामध्ये आमच्या श्रद्धाताई निवडून आल्यानंतर पहिल्या कुठले पाच क्रमांकाच्या कामावर हात आहे हे मला आठवण करून दिल्याबद्दल मी आमच्या सहकारी मित्र पक्षाला मनापासून आभार मानतो पण मला मुळात याच्यात राजकारण करायचं नाहीये त्या थिएटर थे, ठाकरे सेनेवर ठीक आहे ठाकरे देणेनी आठवण करून दिली असली तरी म्हणून त्यांचेही मी आभार मानतो आणि त्यावेळी येणाऱ्या अडचणी मी तेव्हा एक आमदार होतो पण तरीही मला ज्या काय अडचणी तेव्हा आल्या ते मी कधी ना कधी मी त्याच्या संदर्भात बोलून पण आज ती बोलण्याची आणि रडण्याची वेळ नाही मला पाच वर्षाची संधी या पुढे श्रद्धाईंच्या निमित्ताने भेटत असेल तर थिएटर काय अजून खूप काय सावंतवाडीकरांना दाखवण्याची संधी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या हातात चालून आलेली आहे मुळामध्ये आमच्या कणकोलीला कणकुलीसाठी हे नवीन नाही सन्मान्य राणे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये असंख्य वेळी सगळेजण एकवटलेले आहेत आणि तेव्हा तेव्हा आमच्या कणकोलीकरांनी राणे साहेबांच्या बाजूला आहे शेवटी राणे साहेबांच्या कणकुलीची ताकद बघा जे कोणाला जमलं नाही शिंदे आणि ठाकरेंना एकत्र आणण्याचं ते राणे साहेबांच्या कणकुलीने करून दाखवलेलं आहे आणि दुसरी बाब अशी आहे कुणी कोणावर इलेक्शन लढावं ह्याच्याबद्दल मला काही आक्षेप नाही प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने मनुष्यक्त तिथे येऊन प्रचार शेवटी लोकशाही आहे आमची जनता सुज्ञ आहे लोकांनी शहर विकास आघाडी करावी एकत्र यावं बिलकुल मला त्याच्याबद्दल हरकत नाही प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे मी त्या सगळ्या गोष्टीचं स्वागत करतो शेवटी जनतेसमोर आम्ही सगळे मिळून आमच्या विकासाचाच अजेंडा घेऊन जाणार आहे मी तुम्हाला आज ह्या निमित्ताने स्पष्ट करतो कुठेही माझ्या माध्यमातून किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणच वैयक्तिक टीका करणार नाही राजकीय टीका पण आम्ही करणार नाही आम्ही एवढंच आमच्या आमच्या भाषणातून आमच्या इंटरव्ह्यूतून आमच्या संवादातून तुम्हाला कळेल की आम्ही कणकवलीसाठी मालवणसाठी वेंगुर्ल्यासाठी आणि आमच्या सावंतवाडीसाठी विकास काय करू पाहतोय एवढंच आमच्या तोंडातून निघणार आहे कोणी कितीही आरोप करून दे तुम्ही कितीही ब्रेकिंग न्यूज चालवा तुम्हाला काही पण आमच्याकडून उत्तर तुम्हाला फक्त विकासाचीच भाषेचं मिळणार साहेब उद्घाटाने आणि सूचना शिंदे पुन्हा एकंदरीत चारही ठिकाणी म्हणजे सावंतवाडी असेल मालवण असेल वेंगुर्ला असेल आणि कणकवलीमध्ये थोडंसं तुम्हाला चंद्रविवाहात अडकवण्याचा प्रयत्न केले पण तुम्ही चारही उमेदवार आता तुम्ही म्हटला राजघराण्याची कधी अपेक्षित लोकांना इच्छा नव्हतं राजघरण्याचाही इथे उमेदवार आहे तेव्हा तुम्ही वेगळा वेगुर्ल्याला गिरमचं काम आहे त्याने वेगुर्ल्याला राज्यात आदर्श शहर बनवलं तुम्ही आणि ते अशा भेटणार आहात तुम्हाला माझं पूर्ण नाव माहिती आहे ना नितेश नारायण राणे भेटणं हे नितेश नारायण राणे हे आम्हा लोकांना आम्ही त्याच्यात पी एच डी केलेली आहे आणि दुसरं तुम्हाला सांगतो भारतीय जनता पक्षामध्ये मी नसता आम्ही नसतो भारतीय जनता पक्षाचे हे सगळे उमेदवार आहेत आमच्या प्रदेश अध्यक्षांनी आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि सगळ्या वरिष्ठांनी मिळून कोणाला कुठे उभं करायचं कोणाला काय संधी द्यावी कुठल्या कार्यकर्त्याला कशी ठरवी यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष जी आहेत त्या त्या भागाचे आमचे निरीक्षक आहेत महिला मोर्चा म्हणून आमच्या श्वेतातही आहेत आम्ही सगळ्या जणांनी हे लोकांनी सामूहिक पद्धतीने आम्ही म्हणून या सगळ्या जणांना आपण आपल्या पद्धतीने उभं केलेलं आहे आणि जनतेसमोर आम्ही जातो शेवटी जनतेला ठरवायचं आहे कोणाला काय संधी द्यायची

विचारलं ना गावडे साहेब तर ऐका त्यांनी आरोग्याचा प्रश्न संस्थेने सोडवलं पाण्याचा प्रश्न सुरुवातीपासून हे संस्थेने केलं आज संस्थेच्या कुटुंबातल्या सदस्य आज नगराध्यक्ष म्हणून बसलेलं आहे हेच तुम्ही सांगण्याच्या या पत्रकार परिषदे तुम्ही जे आज आपल्याला संधी आलेली आहे इतिहासाची पुनरवृत्ती करण्याची जी संधी तिथून ते आज ह्या पिढी पर्यंत आज चालून आलेली आहे प्लस बरोबर सत्तेची जोड आहे पालकमंत्री त्यांच्या बरोबर आहे मुख्यमंत्री त्यांच्या बरोबर आहे आदरणीय पंतप्रधान त्यांच्या बरोबर आहेत त्यांनी कुठलाही प्रस्ताव मंत्रालयावर पाठवला तर पालकमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून प्रधानमंत्री म्हणून आम्ही सगळे ते सगळे त्यांच्या बरोबर आहोत म्हणून त्या काळात सुरू केलेलं काम आता परत पुढच्या पिढी म्हणून आज ताईंना पुढे घेऊन जाण्याची संधी मिळालेली आहे आणि त्या संधी सोनं ते निश्चितपणे करतील असा मला आपल्या सावंतवाडी मध्ये आल्यानंतर लग्न त्यांचं झाल्यानंतर आज कोणी त्यांना बघून सांगणार नाहीत की त्या सावंतवाडीकरांच्या नाही आहेत त्यांनी जी आपली संस्कृती स्वीकारलेली आहे भाषा शिकण्याचा प्रयत्न करतायत ह्याचं खरं म्हटलं तर कौतुक करायला पाहिजे कौतुक करायला पाहिजे हा मुळात प्रश्नच असता कामा नाही अन्य पण ज्या त्यांच्या बदनामीचे विषय चालू माझं म्हणणं निवडणुका येतील जातील पण आमच्या जिल्ह्यातल्या माता भगिनींच्या अशा पद्धतीचा अपमान निवडणुकीसाठी कोणी करू नये हे नि मी ह्या आपल्या निमित्ताने प्रत्येक राजकीय पक्षाच्या त्या त्या कार्यकर्त्यांना सांगेन मी दीपकजींना सांगेन तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना समज द्या राजकार निवडणुका ह्या फक्त दोन तारखेपर्यंत आहेत पण पर कुठल्याही महिलेच्या बद्दल अशा पद्धतीचा अपमान आणि बदनामीचे विषय कोणीही करू नये एक लक्षात घ्या म्हणून ह्या बाबतीमध्ये तर बिलकुल आम्ही त्या गोष्टी सहन करणार नाही आणि हे हेचं उत्तर सावंतवाडी करत येणार आहेत दोन तारखेला तुम्हाला वाटतं की जनता बघत नाहीये जनतेला कळत नाहीये कोण त्यांचे हे करतायत बदनामी करतायत कोण कुठून कुठून मेसेज पाठवले जात आहेत अहो त्या भाषा शिकण्यासाठी एवढ्या प्रय एवढ्या चांगल्या पद्धतीने मी तर बोलतो ते मराठी चांगली आहे शिकतायत बोलतायत ह्याचं कौतुक झालं पाहिजे आज किती घरामध्ये त्या स्वतः जात आहेत दिवसातल्या शंभर शंभर घर ते करतायत त्या सांगा मला कौतुक करायला पाहिजे आपल्या घरातली एक बहीण मुलगी अशा पद्धतीने अगर प्रयत्न करते आपल्या सिंधुदुर्गामध्ये त्या आल्या आहेत आपली संस्कृती त्यांनी स्वीकारली आहे त्याच्याबद्दल कौतुक करावं का टीका करावी त्याला हो बाबा मला प्रचाराचे पण आहे इथेच संपवायचं नाही ठीक आहे हे काही दोन मिनिटं बोलणार परिवारासोबत हा गणकुली तर राहायचे मात्र आता प्रश्न आहे की ज्या पक्षात आहे त्याच पक्षाने महाविकास आघाडीला मी काय एवढंच बोललेलो आहे प्रत्येकाला निवडणूक हक्काने लढवण्याची संधी आणि स्वातंत्र्य आहे काय प्रॉब्लेम नाही आम्हाला ही निवडणूक केवळ विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही लढतो कोणी काय पक्ष करावं हो, कोणी प्रचार करावा नाही हा कम्प्लिटली त्यांचा विषय आदरणीय निलेशजी तर शिवसेनेचे नेते आहेत अगर शिवसेना शिंदे गटाने त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल उतरायलाच लागेल मग त्याच्या आम्हा आम्ही तेवढे तसे मेचोड लोक आहोत आणि बाबा आम्ही मैत्रीपूर्ण लढाईवाले आहोत उगाच तुमच्या चॅनल जास्त चालवत बसणार नाही आम्ही असं आहे ते आम्हाला आमच्या आई वडिलांनी चांगले संस्कार दिलेले आहेत राणेसाहेब नेहमी म्हणतात की नाही आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षाला पक्षामध्ये शंभर टक्के आम्ही त्यांना न्याय देतो निष्ठा देतो आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे राणेसाहेब आहेत निलेशजी ना आज शिवसेनेमध्ये शंभर टक्के शिवसेनेला न्याय देतायत ना तिथे न्याय दिला असता तर तुम्हीच चालवलं असतं बघा हे शिवसेनेत बसून बीजेपीचं काम करतायत दोन्ही प्रकार चावण्याचा विषय असतो ना कधी कधी आमच्या मीडिया मित्रांचा आज ते शिवसेनेचे नेते म्हणून अगर तिथे न्याय देत असतील तर त्यांचं कौतुक करावं की त्यांच्यावर टीका करावी काय हो लाडसाहेब म्हणून बोलतो ह्या गोष्टी निवडणूक आहे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी यावच आणि आलंच पाहिजे असं मी या निमित्ताने म्हणतो त्यासाठी आमचे मुख्यमंत्री साहेब सक्षम आहेत ते आमचे मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उप्रु त्या बाबतीमध्ये तुळशी हातात